भाऊबीज तर तशी दोन दिवस झाले होऊन गेली होती, पण मला जरा यायला लेट झाल्यामुळे मी आत्ता माझ्या भावांचं औक्षण वगैरे करून घेत आहे इथं. आणि जवळपास आता तीन वर्ष होत आले असतील. माझे चुलते आहेत जे छोटे काका आणि जे मोठे काका, माझे पप्पा मोठे आहेत सर्वात, पण जे माझे दोन चुलते आहेत ते आत्ता तीन वर्षापूर्वी दुसरीकडे राहायला गेलेले आहेत. तर पहिलं ना इथेच राहायचे, म्हणजे तीन रूम आहेत इथे आणि सगळे असे मिळून मग एकाच ठिकाणी सगळं भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल, हे सगळे कार्यक्रम एकाच ठिकाणी व्हायचे असो. आणि हा जो आहे ना तो माझ्या छोट्या काकांचा मुलगा आहे. त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे आणि मोठ्या काकांना दोन्ही मुले आहेत. आणि आम्ही दोघं बहीण भावंड अशी आमच्या घरात एकूण सहा मुलं आहेत. आणि त्यातील आता माझं लग्न झालेलं आहे आणि माझ्या जे माझ्या पप्पांपेक्षा जे लहाने भाऊ आहेत म्हणजे माझे मोठे काका, तर त्यांच्या मुलाचं मोठ्या मुलाचं एक लग्न झालेलं आहे. आणि ती माझी जी वहिनी आहे ना ती आता माहेरी गेलेली आहे भाऊबीजेसाठी. तर शौर्याला इथं औक्षण करून घ्यायचं होतं, तर शौर्य म्हटलं मामाचं कसं केलं मला पण तसंच कर. गंध वगैरे लावायला काही जास्त त्याला आवडत नाही, पण आज त्याने लावून घेतला. शौर्याला ना मावस बहीण, सख्खी बहीण आणि चुलत बहीण, तर मीच इथे औक्षण करून घेतलं. त्यानंतर इथे पप्पांनाही औक्षण वगैरे करून घेतलं आणि गेले पाच वर्ष झाले असंच औक्षण करावं लागतं, म्हणजे पप्पा आजारी आहेत. तर हे पहा अशा पद्धतीने मी इथे पप्पांचंही औक्षण करून घेतलं. आणि काही पहिले पण फोटोज व्हिडिओज वगैरे आहेत, पण मी काही ते इथून मागे कधी शेअर वगैरे केले नाही. पण आता म्हटलं चला मला ना पप्पांचाही व्हिडिओ घ्यायचा आहे. त्यानंतर थोडं घराचंही शूट केलं. आणि हे जे कलरचं काम दिसतंय ते माझ्या भावाने घरीच केलेलं आहे. ह्या रूमला झालेलं आहे कलरचं काम आणि दुसऱ्या रूमला राहिलेलं आहे. आणि हे आमचे छोटे असतानाचे काही फोटोज वगैरे आहेत तेही म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.